PMRDAच्या अधिकाऱ्यांनी हिंजवडी परिसरातील जवळपास 21 दुकानदारांना त्यांच्या अनधिकृत बांधकामाविषयी नोटिसा देऊन दुकाने तात्काळ खाली करण्याचे आदेश दिले. PMRDAच्या अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या नोटिसांमुळे काही दुकानदारांनी स्वतः आपली दुकाने खाली करण्यास सुरुवात केली, तर काही दुकानदार स्वतःहून त्यांची अनधिकृत दुकाने रिकामी करणार नाही. अशा दुकानदारांच्या अनधिकृत बांधकामावर PMRDA bulldozer चालवून कठोर कायदेशीर कारवाई करेल, अशी माहिती PMRDAच्या अधिकाऱ्यांनी दिली. आयटी पार्क हिंजवडी, माण आणि मारुंजी परिसरातील वाहतूक कोंडी तसेच जलकोंडी सोडवण्यासाठी PMRDA प्रशासन ही कारवाई करत आहे. त्यासाठी PMRDAने हिंजवडी, माण आणि मारुंजी परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त देखील मागवला.
किती असे बाधित घर आहे ज्याच्यावरती ही कारवाई होणार?
नमस्कार, मी आशा होळकर, अनधिकृत बांधकाम विभाग, PMRDA. सध्या हिंजवडीमध्ये मध्ये जे पाणी साठलं आणि एकूणच इथल्या रस्त्यांची आणि ही अतिक्रमणांमुळे जी दुरावस्था झालेली आहे, त्याबाबत आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय यांची पण इथे या भागामध्ये दौरा झाला आणि इथे जी रस्त्याच्या कडेला जी अनधिकृत बांधकामं आहेत, जी आपल्याला रहदारीत ज्यामुळे अडथळा येतोय, तर त्या सगळ्यांचा सध्या सर्वे सुरू आहे. प्राथमिक स्टेजमध्ये आपण सर्वे केलेला आहे. त्याच्यामध्ये हा लक्ष्मी चौक विभागातल्या साधारण 21 दुकानांना आपण नोटीस दिलेल्या आहे. त्यांनी PMRDAकडून त्यांचं दुकान करण्यासाठी कोणतीही अधिकृत परवानगी घेतलेली नाही. शिवाय ते बिल्डिंग लाईनच्या आतमध्ये त्यांची दुकानं आहेत. तर सर्वेयर, PWD आणि PMRDA, त्याच्यानंतर इतर सर्व डिपार्टमेंट मिळून एकत्र सर्वे करून हा निष्कर्ष काढलेला आहे आणि त्या अनधिकृत दुकानांना आपण नोटीस दिलेल्या आहेत. आत्ता काही दुकानं स्वतःहून अतिक्रमण काढून घेत आहेत, तर आम्हाला त्यांचं कोणतंही नुकसान करायचं नाही म्हणून आम्ही थांबलेलो आहोत. साधारणतः 4 वाजेपर्यंत स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्याची आम्ही संधी त्यांना देऊ आणि त्यानंतरही नाही काढलं तर ते अतिक्रमण आम्ही आमच्या विभागामध्ये
एकूण किती दुकानांवरती कारवाई होणार आणि किती दिवसामध्ये?
21 दुकानांवरती नोटीस दिलेली आहे आणि आजच कारवाई प्रस्तावित आहे.
याच्यात पक्के बांधकाम किती आढळले?
याच्यामध्ये पक्की बांधकामांना घेतलेली नाही, जी आहे ती सगळी कच्ची बांधकामं आहेत.
PMRDAचे अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा, त्याचबरोबर पोलीस प्रशासन जे आहे, मोठा फौजफाटा दिसतोय, मोठी यंत्रणा या ठिकाणी जी आहे कामाला लागली आहे. काय सांगाल, किती कर्मचारी, अधिकारी आणि स्टाफ किती आहे?
तरी साधारण आम्ही सगळ्या डिपार्टमेंट मिळून 50-60 असू. Thank you.
ठीक आहे, हिंदी.